बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
राधानगरी तालुक्यातील तुरंबे इथं शाळकरी मुलीचा मृतदेह आढळून आलाय. या घटनेने गावात एकच खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार नम्रता मोहन कांबळे असं या मुलीचं नाव असून ती तेरा वर्षाची होती. शुक्रवारी सकाळी नम्रता हिचा मृतदेह कपिलेश्वर रस्त्यावरील विहिरीत आढळून आला. अज्ञाताकडून अपहरण झाल्याची तक्रार वडील मोहन कांबळे यांनी राधानगरी पोलिसात गुरुवारी दिली होती. दरम्यान तिचा शोध सुरू असतानाच तिचा मृतदेह विहिरीमध्ये आढळून आला. तुरंबे इथल्या एका माध्यमिक विद्यालयात नम्रता शिकत होती. बुधवारी दुपारी एक वाजल्याच्या सुमारास ती शाळेतून परस्पर गेली. गावच्या मुख्य रस्त्यावरून जाताना तिचा व्हिडिओ सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला होता. त्या अनुषंगाने पोलिसांनी तपास सुरू केला असता शुक्रवारी सकाळी वैरणीसाठी गेलेल्या शेतकऱ्याला वारके यांच्या विहिरीत मृतदेह तरंगताना दिसला. या संदर्भात माहिती मिळताच घटनास्थळी येऊन राधानगरी पोलिसांनी पंचनामा केला. त्यानंतर सोळांकूर येथील ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. या घटनेचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक आकाशदीप भोसले करत आहेत.